तर बघू शकता कशा ठिकाणी साप आले. उद्यमबाग एरिया आहे आणि किरणवाडीच्या साईडला जैन कॉलेजच्या बाजूला. तर बंद ठिकाणी थोडा अटॅक करायला बघू शकतोय आणि मी ह्याला हळू पकडतो.
अरे आला इकडे.
आणि शेपटीला वगैरे पकडायला गेलं तर मग अटॅक पण करायला बघतो तो साप. तर वेरुळा म्हणतात. बापरे.
गुंबीत पकडे आला पण.
तर वेरुळा म्हणतात आणि शेपटी कट करतो गोल गोल फिरून आणि घाण वास सोडतो. पिंकमध्ये आहे, पिंकिश थोडे खूप जरा रागिष्ट असतात. माझा अवतार <laughs> बरोबर नाही आहे कारण की आमच्या घरी कारखान्यामध्ये पूजा होती, तर मी असं अवतारमध्ये गेले होते, म्हणजे कुर्ती चप्पल, सॉरी फॉर that. आणि वेरुळा वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये दिसतात. तर हे थोडं डिझाईन पॅटर्न बघू शकता, ग्रीनिश पण आहे आणि साईडला पिंकिश आहे. पिंक जे असतात ते खूप रागिष्ट असतात, बाईट करायला येतात. तुम्हाला आवाज येत असेल इकडे, इकडे आवाज येत असेल आणि असंच करून घाण वास सोडतात गुदद्वारमधून आणि गोल गोल फिरून शेपूट कट करून घ्यायचा प्रयत्न करतात. आणि हा सतत तोंड उघडून असं बाईट करायला बघतात. आणि बघू शकता तुम्ही तो घाण सुद्धा म्हणजे टट्टी सुद्धा केला, असं करूनच खूप घाणेरडा वास येतो. आणि काळजी घ्या, तुमच्या इकडे सुद्धा येऊ शकतात. तर छोटा आहे. धन्यवाद.